भिवू नकोस मी आहे तुझ्या पाठीशी या तारक मंत्राने ह्या महाराष्ट्राभर ज्या संतांची ओळख होती ते म्हणजे स्वामी समर्थ महाराज होय. अक्कलकोटचे स्वामी समर्थ या नावाने हे प्रसिद्ध आहेत आणि भक्तांसाठी ते सदैव तयारच असतात. आज लाखो भाविक अक्कलकोटमध्ये देवदर्शनासाठी हे दररोज येतो आणि या सर्व भाविक भक्तांना कधी दोन टायम कधी अन्नदान कमी पडलं असं होतच नाही. हे स्वामींची अपरंपर भक्ती आहे. जगातील सर्व दुःखाचे मुख्य कारण म्हणजे अपेक्षा आहे आणि हे ज स्वामी समर्थ महाराजांनी या जगाला पहिल्यांदा सांगून सोडले. स्वामी समर्थ महाराज म्हणजे श्री दत्तांचे अवतार आहेत असे सर श्री दत्तांचे अवतार आहेत असे. आणि या स्वामी समर्थ महाराजांनी भक्ती मार्गाने जीवन जगण्याचा जो मार्ग या भक्तांना दिलेला आहे, म्हणूनच अक्कलकोटचे स्वामी समर्थ हे महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. भक्तांच्या पालख्या, त्यांचे संस्थान, त्यांनी केलेले दान धर्म असतील किंवा त्यांचे जे उभारलेले हॉस्पिटल असते, हे सर्व पाहून हे वाटतं हे कुठून निर्माण होतं. फक्त स्वामी समर्थांच्या भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी हा भक्तांना दिलेल्या एकाच चार ओळीच्या संदेशामध्ये भक्तामध्ये जी ऊर्जा प्राप्त होते आणि भक्त भक्तांसाठी दुःख म्हणजे क्षणिक वाटतं आणि दुःख निवारण्यासाठीच स्वामी समर्थ महाराजांनी हा दिलेला छोटासा मंत्र आहे. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, निशंक ओहिरे मना, म्हणजे जगातील सर्व शंका तुमच्या नष्ट होतील. तुम्ही फक्त या एक वेळेस माझ्याकडे या, माझं दर्शन घ्या, जगातील सर्व दुःखांचे समस्याचं निवारण मी करतो. म्हणूनच आज लाखो भाविक दुःखमय असलेला भक्तांची जी ग दुःखमय असलेला हा भाविक अक्कलकोटला दर्शनासाठी जातो आणि खरंच त्याची प्रचिती या भक्ताला आल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणूनच एकतीस मार्च हा स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे आणि ह्या दिवशी म्हणजे भक्तांची गर्दी अक्कलकोटला पाहायला बघणार आहे. म्हणूनच मी या एकतीस मार्चच्या प्रकट दिन या सर्वांना सांगतो, सर्वांनी स्वामी समर्थ महाराज दर्शन घ्यावे आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा मंत्र दररोज अकरा वेळा म्हणावा. तुमच्या जीवनातील सर्व दुःख दूर होतील, सर्व दुःख दूर होतील. हा स्वामींचा उपदेश आहे आणि हा झाल्याशिवाय राहणारही नाही.